<clears throat> काल महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाने साधारणपणे चौतीस जिल्हा परिषद यांचं अध्यक्षस्थान यांचं आरक्षण जाहीर केलेलं आहे. याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि ऑदर बॅकवर्ड क्लास यांच्यासाठी कोणकोणत्या जिल्हा परिषदेंचं अध्यक्षस्थान राखीव ठेवण्यात आलेलं आहे यावरती एक दृष्टिक्षेप. साधारणपणे डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या जाहीर होणार आहेत आणि या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये निवडणुकींची तारीख, निवडणूक निवडणुकीसाठी भरण्यासाठी फॉर्म, त्याचप्रमाणे शेवटची तारीख, मतदानाची तारीख, मतमोजणी या सगळ्या गोष्टी साधारणपणे डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये होणार आहेत. त्याच अनुषंगाने साधारणपणे चौतीस जिल्हा परिषदेंच्या आरक्षणाची घोषणा महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने घोषित केलेली आहे. यानुसार कोणकोणत्या जिल्हा परिषद या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, कोणत्या जिल्हा परिषद यांचं अध्यक्षस्थान अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे आणि कुठल्या जिल्हा परिषदेचं अध्यक्षस्थान हे ओ बी सीसाठी राखीव आहे, त्याच्यावरती एक दृष्टिक्षेप. साधारणपणे ठाणे सर्वसाधारण महिलांसाठी, पालघर अनुसूचित जमातीसाठी, रायगड सर्वसाधारण, रत्नागिरी मागास प्रवर्ग महिलांसाठी, सिंधुदुर्ग सर्वसाधारण, नाशिक सर्वसाधारण, धुळे मागास प्रवर्ग महिला, नंदुरबार अनुसूचित जमाती, जळगाव सर्वसाधारण, अहिल्यानगर अनुसूचित जमाती महिलांसाठी, पुणे सर्वसाधारण, सातारा मागास पर्व प्रवर्ग महिलांसाठी, सांगली सर्वसाधारण महिलांसाठी, सोलापूर मागास प्रवर्ग, कोल्हापूर सर्वसाधारण महिलांसाठी, छत्रपती संभाजीनगर सर्वसाधारण, जालना नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, बीड अनुसूचित जाती महिला, हिंगोली अनुसूचित जाती, नांदेड नागरिकांचा मागास प्रवर्ग, धाराशिव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, लातूर सर्वसाधारण महिला, अमरावती सर्वसाधारण महिला, अकोला अनुसूचित जमाती महिला, परभणी अनुसूचित जाती, वाशिम अनुसूचित जमाती महिला, बुलढाणा सर्वसाधारण, यवतमाळ सर्वसाधारण, नागपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, वर्धा अनुसूचित जाती, भंडारा नागरिकांचा मागास प्रवर्ग, गोंदिया सर्वसाधारण महिला, चंद्रपूर अनुसूचित जाती महिला आणि शेवटचं गडचिरोली सर्वसाधारण महिला.